माझा पक्ष छोटा असला तरी इमानदार लोकांचा पक्ष असल्याचं रामदास आठवले यांनी वक्तव्य केले. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते. लव जिहादवर कायदा करायचा असेल तर लव जिहाद आमचा पाठिंबा नाही, हिंदू मुलीला मुस्लिम बनवू नये असं परखड मत त्यांनी व्यक्त केलंय. संजय राऊत फार बोलतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका असं म्हणत आठवले यांनी संजय राऊत हे आरोप करण्यात एक्सपर्ट असल्याचं त्यांनी सांगितलंय. नीलम गोऱ्हे आमच्या पक्षात होत्या, शिवसेना वाढवण्यात नीलम गोऱ्हे यांचा मोठा वाटा आहे असं त्यांनी सांगितलंय.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येणार नाही आणि येत असेल तरी येऊ नये असं माझं मत आहे. आणि जरी ते एकत्र आलेही तरी राजकारणामध्ये दोघेही फेल झालेले नेते आहेत. कालच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की फक्त शिवसेनेला वीस जागांवर समाधान मानावं लागलं, तिथं मुख्यमंत्री पदाचा प्रवास करत बसलेली महाविकास आघाडी, त्या महाविकास आघाडीला जनतेने मोठी चपराक दिलेली आहे.
साहेब
आणि तुम्ही फक्त आरोप करता, तुम्ही फक्त अशा पद्धतीची भूमिका मांडता. आणि म्हणून मला वाटतं की जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेही तरी आम्हाला काय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फार फरक पडणार नाही असं माझं मला वाटतं की संजय राऊत जे बोलतात तिकडे काय फार लक्ष दिलं पाहिजे असं नाही. कारण संजय राऊत हे आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, ते पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत आणि एक उद्धव ठाकरे यांना चांगला प्रवक्ता मिळालेला आहे. म्हणजे आपल्या अपोजिशनला तोंड देण्यासाठी समर्थपणे ते त्याचा प्रयत्न करतात. कुठल्याही विषयावर लगेच त्यांचे रिॲक्शन येते. पण एक नीलम गोऱ्हे या माझ्या पक्षामध्ये होत्या, रिपब्लिकन पक्षामध्ये त्या दोन वर्ष होत्या आणि माझ्या पक्षाकडून त्यांना एम एल सी देण्याची त्यांची इच्छा होती, मागणी त्यांची मिळावी अशी इच्छा होती, पण काय तशी आम्हाला देता आली नाही, आमच्याकडे तेवढ्या उमेदवारी नव्हत्याही. त्यामुळे त्या बी जे पीमध्ये गेल्या, आपल्या शिवसेनेमध्ये गेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे आणि शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. त्यामुळं मला वाटतं की त्या दोन गाड्यांचं काही मला माहीत नाही आहे, त्या कुठल्या गाड्या फॉर्च्युनर होत्या की कोणत्या गाड्या होत्या
साहित्य संमेलनामध्ये बोललो
मर्सिडीज, दोन मर्सिडीज मर्सिडीज गाड्याचं काय मला माहीत नाही. आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंना काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी त्यांचा त्यांचा हा
नाही, त्यांच्या या विधानाचं आपण हे करणार का, चौकशीची मागणी करणार का? त्यांनी जे विधान केलेलं आहे.
आता आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृत बाई आहेत किंवा अशा पद्धतीने त्यांचा अपमान करणं हे संजय राऊत यांना शोभत नाही आहे. त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृत बाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही. त्यांनी त्या संबंधामध्ये माफी झालं.
एक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी.
साहेब, अ, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या एस टी चालकाला कर्नाटकमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे आणि कन्नड रक्षण वेदिका समिती जी संघटना आहे तिथली, ती वारंवार महाराष्ट्रातल्या लोकांना असं मारहाण करणं, बसेसला काळं फासणं अशा प्रकारची कृत्य करत असते. आपलं काय भूमिका असणार आहे? अशा संघटनेवर काय कारवाई होणार?
या संबंधामध्ये या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि माननीय नरेंद्र मोदीजी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत.